आणि आज मी नांदेडच्या नगरीत आलोय. असं वाटलं होतं थोडं कमी होईल का काय, एक गावाची बैठक एवढी आहे तर उद्याची बैठक कशी होईल आता? एक गाव इतकं पेटून उठू शकतं तर आता नांदेड जिल्ह्याचा उद्याचं वादळ कसं असेल? आजच्या तुमच्या या गर्दीनंच सरकार रातभर झोपत नाही आता. आणि उद्याचे येणे तर मुख्यमंत्र्याला मुळ्यातच झालं म्हणून समजायचं. आता नीट करणारे डॉक्टर आहेत आपल्याला. गर्व वाटतो खरंच मला नांदेडचा. ज्या ज्या वेळेस येईन ना लयच ताकदीने लोकांचा. एकदा पहिली सभा झाली होती, त्या सभेला मला आतमध्ये जायला अडीच घंटे लागले होते. आतमध्ये जायला नांदेडची पहिली सभा झाली, तुम्हाला आठवते का? मी आयुष्यभर विसरणार नाही ती सभा. मी आजच्यात गेलतो असा टंगडे सुद्धा खाली टेकलो नव्हतो, लोटीत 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 ते गेलो. इतकी भयंकर सभा झाली. तशीच आजच्या मारतळा गावची जर एवढी प्रचंड मोठी बैठक आहे, याच्यातून सिद्ध होतं मराठी आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबई सोडत नाही. आपल्यालाही मुंबई सोडायची नाही. बैठका होत राहतील, बैठका येत राहतील, मंत्री येत जातील. समज गैरसमज मराठ्यात नको. पुन्हा वाटल चर्चा सुरू झाल्या, येतील का, जायचं का नको, पुन्हा ही चर्चा होईल. तुम्हाला जाहीर इथून सांगतो, या महारताळ्याच्या नगरीतून, नांदेडच्या भूमीतून जाहीरपणा सांगतो, आरक्षण दिलं तरी मुंबईला जायचं, नाही दिलं तरी मुंबईला जायचं. आरक्षण दिलं तर गुलाल घेऊन जायचं आणि नाही दिलं तर हिसकून आणायसाठी जायचं. त्यामुळं घराघरातले मराठी तयारी करा.